एक छत्री आहे ज्याच्यामध्ये आपण नवरात्रीत बऱ्याच जणांच्या हातात डान्स करताना बघतो, ही छत्री पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे. क्या बात आहे, काय सुंदर घागरा आहे, बघू शकतो आपण. मस्त असं भरीव काम केलेलं आहे याच्यावर. आपण ह्याचा ब्लाऊज बघितलेला आहे की किती छान आहे आणि हा पूर्ण ड्रेसच. कलर कॉम्बिनेशन म्हणाल ना इकडचे सगळे सुंदर आहेत. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. नवरात्रीचा सगळीकडे उत्साह आहे आणि जर तुम्हाला ना मी नवरात्रीचे कपडे दाखवले नाही तर काय उपयोग आहे सांगा. मग मी आज तुम्हाला तेच सगळं एक्सप्लोअर करणार आहे. नवरात्रीचे कपडे, नवरात्रीचे जॅकेट, नवरात्रीचे टॉप्स, नवरात्रीचे ब्लाऊज कुठे छान मिळतात, तर आज मी तुम्हाला तेच दाखवणार आहे. तर त्यासाठी आले मी मलाडला, मंगलदास मार्केटमध्ये मी आज आली आहे आणि ना मी आता हस्तमेलाप कलेक्शन या शॉपमध्ये व्हिजिट करणार आहे. सो मला तिथे खूप सुंदर कलेक्शन दिसलेलं आहे नवरात्रीचं आणि मी तुम्हाला तेच दाखवणार आहे. स्वस्तात मस्त खरेदी आपण इथे करणार आहोत. जाऊया आतमध्ये आणि बघूया, चला. तर मी हस्तमेलाप कलेक्शन या दुकानात आलेली आहे आणि हे दुकान ना मलाडमध्ये आहे. मलाड म्युनिसिपल मार्केटमध्ये मी आता आलेली आहे आणि या दुकानात आज मला या सगळी माहिती देणार आहेत धर्मेंद्र. हाय, खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये. आणि खूप छान कलेक्शन दिसतंय मला इकडे, मज्जा येते बघूनच, खूप छान छान दिसतंय मला, रंगबिरंगी तुझं दुकान <laughs> आणि खूप मस्त कलेक्शन दिसतं. तर आपण सगळ्यात आधी मला सांग की स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे तुझ्याकडे?
बाराशे आहे.
बाराशे रुपये. काय आहे बाराशे रुपये?
फुल सेट येणार तुमचं चनिया चोली.
ओके, म्हणजे सगळ्यात स्टार्टिंग प्राइस बाराशेच आहे का?
हो, त्याच्यामध्ये डिस्काउंट होऊन जाणार तुम्हाला.
आणि तू ओके, काय डिस्काउंट मिळणार आहे
तुम्हाला पकड पडणार हजारपर्यंत पडणार हा पूर्ण सेट.
पूर्ण सेट?
त्याच्यामध्ये ब्लाऊज येणार, दुपट्टा येणार.
आणि सगळ्यात कमीत कमी बाराशेचे की तुमच्याकडे जे जॅकेटची किंमत पण बाराशे रुपये?
नाही नाही, जॅकेटची किंमत आहे टू फिफ्टीचे स्टार्टिंग रेंज आहे.
टू फिफ्टीची स्टार्टिंग रेंज आहे का?
हा
ओके, मग मला दाखवा ना, स्टार्टिंग पासून बघूया आपण.
हा बघा, हा टू फिफ्टीच्या स्टार्टिंग रेंज आहे.
हा, ही स्टार्टिंग रेंज आहे का?
हो, ह्याच्यामध्ये डिझाईन पॅटर्न वेगळी वेगळी तुम्हाला भेटणार.
आणि हे पण फिक्स रेट आहे दोनशे पन्नास की हे दोनशेला मिळतं
हो, बार्गेनिंग करायचे फाय फिफ्टीच्या रेंज आहे, तुम्हाला डिस्काउंट करून टू फिफ्टीला भेटणार.
करून? ओके ओके, तर दोनशे पन्नासला तुम्हाला हे मिळणार आहे. आणि लहान मुलांचे कपड्याची काय किंमत आहे
हा पाचशे पर्यंत स्टार्टिंग रेंज
स्टार्टिंग प्राइस? दाखवा, ह्याची काय प्राइस आहे?
आहे. स्टार्टिंग प्राइस फोर हंड्रेडची आहे.
हे चारशे रुपये का?
हो,
वाव, आपण बघू शकतो की किती सुंदर आहे. आतला कपडा पण छान आहे पण
हा तीन वर्षाची माप आहे, रिओन कपड्यामध्ये येणार.
आणि हा ब्लाऊज पण मिळतो का त्याच्यासोबत?
हो, हा ब्लाऊज येणार आणि हा दुपट्टा येणार.
वाव, तर तू सध्या mumbai आहे ना पूर्ण नवरात्रीच्या उत्साहात सजलेली आहे आणि त्यातलं हे मुख्य लोकेशन आहे मलाड. तर मलाडमध्ये आपण बऱ्याच गोष्टी अजून तुम्हाला एक्सप्लोर करणार आहोत नवरात्रीच्या बाबतीच्या. पण आजचा हा आमचा पहिला व्हिडिओ जो तुम्हाला आम्ही घेऊन येतोय की काय काय छान छान मिळतंय. सो मला ही छत्री पण खूप आवडलेली आहे, काहीतरी युनिक दिसते. तर ना navratri स्पेशल म्हटलं की सगळ्या गोष्टीच येतात, तर त्यात एक छत्री आहे ज्याच्यामध्ये आपण नवरात्रीत बऱ्याच जणांच्या हातात डान्स करताना बघतो, ही छत्री पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे. ह्याची काही किंमत आहे?
थ्री हंड्रेडची रेंज आहे, तीनशे.
तीनशे रुपयाला आहे का? वाव, क्या बात आहे, तीनशे रुपयाला आहे आणि एवढी स्वस्त तुम्हाला कुठेच मिळणार नाहीये.
सो या दुकानात भरपूर सगळ्या स्वस्त स्वस्त गोष्टी आहेत. यानंतर तुम्हाला काय दाखवणार आहात?
हा जॅकेट येणार,
जॅकेट आपण बघितलं मगाशी.
बघितलं तुम्ही?
हो, अडीचशे रुपयाचं.
लहान मुलाचे चनिया चोली येणार, त्याच्यामध्ये श्रग येणार.
हा हो.
तेरा नंबर उन्नीस नंबर
सो आता आपल्याला ते श्रग दाखवतात आणि श्रगची काय प्राइस आहे? आणि हा श्रग आहे आणि या श्रगची किंमत काय आहे?
आठशे पन्नासला आहे.
आठशे पन्नास. ओके, वाव. हा श्रग तुम्ही मस्त ना एखाद्या टॉपवर किंवा ब्लॅक कलरच्या इनरवर घालू शकता आणि जीन्सवर तुम्ही हा नक्की वेअर केलात आणि ऑक्सिडाइज ज्वेलरी घातली ना तर तुम्ही कमालीचे सुंदर दिसाल. काय प्राइस म्हणाला त्याची? आठशे रुपये. या, यामध्ये कलर किती आहेत?
आठशे पन्नास.
आठशे पन्नास.
कलर डिझाईन पॅटर्न तुम्हाला भरपूर भेटणार.
किती कलर आहेत तरी तुमच्याकडे?
चार कलर आहे.
चार कलर आहेत का?
हो.
ओके. तर आता आपण पुढचं प्रोडक्ट बघूया. पुढे मला काय दाखवणार आहात तुम्ही? मला हा हे दाखवतायत ना प्लाझो, तर हा सुंदर प्लाझो सेट त्यांनी दाखवलेला आहे आपल्याला. आणि काय प्राइस रेंज आहे याची?
हा तुम्हाला येणार पंधराशे पर्यंत येणार.
वाव, काय प्लाझो नाहीये ही, हा स्कर्ट आहे ना?
नंबर पूर्ण सेट आहे, पंधराशेला येणार.
कितीला म्हणाला? पंधराशेला. वाव. सो आणि ह्याचं सुंदर आपण वर्क बघू शकतो की किती छान आहे स्कर्ट आणि क्रॉप टॉप आणि हा आणि येस, तर हा तुम्हाला पंधराशे रुपयात मिळणार आहे.
जॅकेट येणार, ब्लाऊज आहे आणि घागरा आहे.
आणि नेक्स्ट काय दाखवताय तुम्ही मला?
दुपट्टा इकडे सगळे लावले.
येस, हे आपण दुपट्टे बघू शकतो मागे आहेत ते. आणि ह्या दुपट्ट्याची काय प्राइस रेंज आहे?
हा तुम्हाला पन्नास सेवन फिफ्टीला येणार.
किती?
सेवन फिफ्टी.
सेवन फिफ्टी, सातशे पन्नास.
हो. रिओन कपडा येणार, पूर्ण अढाई मीटरचे दुपट्टे.
वाव, पण काही कमी नाही होणार याच्यात?
त्याच्यामध्ये कमी करून तुम्हाला पन्नास सिक्स फिफ्टीला पडणार.
सिक्स फिफ्टीला. सो साडेसहाशे रुपये फायनल प्राइस आहे याची. आणि अजून काय आहे तुमच्याकडे? तो याची काय प्राइस रेंज आहे?
आप दुकान पे आके विजिट करें, इसमें डिजाइन पैटर्न बहुत सारा आपको मिल जाएगा. सब अलग अलग रेंज के आएगा इसमें डिजाइन पैटर्न.
ओके, और इसका क्या प्राइस है?
आपको इसमें इसमें भी आपको अलग अलग डिजाइन पैटर्न मिलेगा.
ओके, तर ते प्राइस रेंज तुम्हाला दुकानातच आल्यावर सांगणार आहेत, त्यामुळे भरपूर साऱ्या ह्याची थांबा थांबा थांबा.
एक एरिया टॉप आएगा. हा त्याच्या
हा काय आहे म्हणालात तुम्ही? केडिया टॉप.
केडिया टॉप आहे,
म्हणजे तुम्हाला आणि ह्यामध्ये हे जॅकेट आहे, केडिया टॉप
केडिया टॉप आहे, त्याच्यामध्ये वेगळी डिझाईन आहे.
डिझाईन आहे. हा केडिया टॉपच आहे का?
हो.
ओके. सो ह्याचा कलर किती सुंदर आहे आपण बघू शकतो, पर्पल रंग आहे आणि बऱ्याच व्हरायटीचे त्यांच्याकडे जॅकेट्स पण आहेत.
आणि हा केडिया आहे ना.
वा, हे तुमच्याकडेच बनवले जातात?
हो.
ओके. सो हे असं त्यांच्याकडे केडिया टॉप आहे आणि हा श्रग आहे ना, याची काय प्राइस आहे?
हा श्रग आहे, लॉंग श्रग आहे. हा सोळाशे पन्नासला आहे.
सोळाशे पन्नास.
हो.
वाव, किती सुंदर आहे आपण बघू शकतो.
हा बघा, स्लीववाला आहे, टॉप आहे.
हा मस्त आहे ना. वाव, हा केडिया टॉपच आहे.
हो.
आणि याची प्राइस काय आहे?
बाराशे पन्नासला आहे.
हा पण बाराशे पन्नासला आहे.
हो.
वा,
हा तुमचं तुम्हाला प्लेन पाहिजे तर प्लेन पण भेटणार, स्लीवलेस केडिया टॉप आहे.
किती सुंदर.
त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन पॅटर्न भरपूर सारा भेटणार.
ओके, आणि अजून काय काय आहे तुमच्याकडे?
अजून तुम्हाला भेटणार असे भेटणार,
अच्छा, याची आणि याची काय प्राइस रेंज आहे?
जीन्सवर तुम्ही घालू शकता. तेराशे पन्नासला आहे.
तेराशे पन्नास. सो आपण बघितलं ना की इकडची रेंज आहे मस्त, स्वस्तात मस्त आहे. आणि याचबरोबर व्हरायटी म्हणाल तर खूप सुंदर आहे इकडची.
तुम्हाला धोती पाहिजे धोती पण भेटणार.
फक्त धोती हवी असेल तर काय आहे धोतीची प्राइस रेंज?
हो, आठशे पन्नासला आहे.
आठशे पन्नास. Okay, wow. आणि याच्यासोबत आपण एक केडिया टॉप घातला ना धोतीसोबत तर छान वाटेल.
हा जेंट्स जेंट्स पटियाला पण येणार.
जेंट्स लोकांचे पण कपडे आहेत तुमच्याकडे?
हो,
ओ नाईस. तर त्यांच्याकडे ना सगळ्या मुलींचे आहेतच, पण मुलांचेही कपडे तुमच्याकडे अवेलेबल आहेत, लहान मुलांचेही कपडे त्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
हा कुर्ता आहे. हो,
तर अजून काय काय आहे तुमच्याकडे?
अजून तुम्हाला फुल सेट भेटणार चनिया चोलीचे.
फुल सेट आहे तुमच्याकडे?
हो, हा बघा, हाय स्टार्टिंग प्राइस तुम्हाला बाराशेला येणार.
दाखवता एखादा? हा बाराशेच आहे का?
हो, त्याच्यामध्ये डिझाईन पॅटर्न कलर तुम्हाला भर रियोन कॉटन आहे.
आणि कॉटन आहे का हा? ओके, वाव, किती सुंदर आहे, भरलेला आहे मस्त.
त्याच्यामध्ये ब्लाऊज येणार आणि आठ शिफॉनचे दुपट्टा येणार.
हम्म, शिफॉनचा दुपट्टा येणार.
हो, पूर्ण वर्कवाले दुपट्टा आहे.
क्या बात आहे. आणि हा फक्त तुम्हाला बाराशे पन्नास ला मिळणार आहे ना? हा बाराशे पन्नास ला मिळणार आहे ना?
हो, बाराशे पन्नासला. अजून बोला,
ओके. आणि सगळ्यात महागडा ड्रेस कोणता आहे तुमच्याकडचा?
मग तुम्हाला पाहिजे तर असे सगळे वर्कवाला येणार.
दाखवा एखादा.
हा बघा,
बांधणी आहे?
बांधणीमध्ये आहे ना.
एक बांधणीमध्ये पण दाखवा.
हा बघा,
याची काय प्राइस आहे?
बावीसशे पन्नासला आहे.
बावीसशे पन्नास. वाव, ह्याचा स्कर्ट बघू शकतो आपण किती सुंदर आहे.
पूर्ण सेट आहे, मागे पुढे दोघी बाजू वर्क येणार.
आणि हँडवर्क आहे ना ह्याच्यावर केलेलं?
हो, हँडवर्क पण आहे, थ्रेड वर्क पण आहे.
वा, क्या बात आहे, काय सुंदर घागरा आहे बघू शकतो आपण. मस्त असं भरीव काम केलेलं आहे याच्यावर.
हे देखील याच्यामध्ये तुम्हाला बांधणी मिरर वर्क येणार.
याचा काय प्राइस रेंज आहे?
सोळाशे पन्नासला आहे.
सोळाशे पन्नास.
हो,
किती सुंदर आहे, मस्त. आणि प्रत्येकाचे कलर म्हणाल ना तर टेन ऑन टेन आहेत. कलरच्या बाबतीत तर तुम्हाला हमखास इथे भरपूर कलर मिळणार आहेत आणि सुंदर कलर आहेत सगळे. कलर ऑप्शन खूप सारे त्यांच्याकडे आणि व्हरायटी तर खूपच जास्त आहे. सो लहान मुलांची सुद्धा व्हरायटी जास्त आहे त्यांच्याकडे, मोठ्यांमध्ये सुद्धा व्हरायटी खूप जास्त आहे. तर तुम्ही सांगाल ती व्हरायटी तुम्हाला इथे मिळते.
हा बघा, एका कच्ची वर्क येणार.
वाव, हा काहीतरी वेगळा पॅटर्न आहे. आणि हा हाफ आहे का की फुलच आहे? पूर्ण घागरा आहे का हा? फुल.
हो, पूर्ण घागर आहे, पूर्ण सेट आहे.
वाव, किती सुंदर आहे. आपण बघू शकतो की किती छान आहे. आणि याचा ब्लाऊज पण खूप छान आहे.
हा ब्लाऊज येणार.
वा, क्या बात आहे. आपण ह्याचा ब्लाऊज बघितलेला आहे की किती छान आहे. आणि हा पूर्ण ड्रेसच. कलर कॉम्बिनेशन म्हणाल ना इकडचे सगळे सुंदर आहेत. कलरच्या बाबतीत तुम्हाला खूप सारे कलर मिळणार आहेत इथे.
डिझाईन पॅटर्न तुम्हाला भरपूर भेटणार.
आणि नुसते स्कर्ट मला हवे असतील तर नुसते स्कर्ट मिळणार का?
हा बघा, स्कर्ट पण आहे.
येस. नुसतेच जर तुम्हाला स्कर्ट हवे असेल ना, नुसते स्कर्ट आहेत. जर तुम्हाला नुसते ब्लाऊज हवे असतील ना तर ब्लाऊज पण आहेत. आता आपण ह्याच्यावर एखादा त्यांना सांगूया की ब्लॅक कलरचा मला ब्लाऊज द्या याच्यावर.
हा बघा,
मला हा ब्लाऊज देता का, हा ब्लॅक कलरचा? हा हा ब्लॅक कलर. जर तुम्हाला असं काहीतरी कॉम्बो पॅक करायचं असेल ना, हा थोडंफार मॅच करायचं असेल ना, तर तुम्ही असंही करू शकता.
मिक्स एम एस
हा स्कर्ट कितीला आहे आणि ह्याची किंमत काय आहे?
नाईन फिफ्टीच्या रेंज आहे, सिक्स फिफ्टी आहे.
बघा, तुम्हाला हे स्वस्तात मस्त मिळणार आहे, नऊशे आणि सहाशे,
त्याच्यामध्ये डिझाईन पॅटर्न तुम्हाला भरपूर सारा भेटणार. एक आपण डिझाईन आहे,
म्हणजे जवळजवळ तेराशे पर्यंत तुम्हाला हा पूर्ण कॉम्बो सेट मिळणार आहे, तेराशेच्या आसपास.
हा बघा, एक आपण डिझाईन येणार.
पिंक गोल्डन कलरचा एखादा ब्लाऊज घेऊ शकता किंवा पिंक त्याला मॅच पिंक कलरचा घेऊ शकता. ब्लाऊजचे पण खूप सारे ऑप्शन त्यांच्याकडे आहेत. नुसतं स्कर्ट पण तुम्ही घेऊ शकता आणि ब्लाऊज पण घेऊ शकता.
हा बघा, ब्लाऊज पाहिजे तर ब्लाऊज पण आहे.
याची काय प्राइस आहे?
फाय फिफ्टीच्या रेंज आहे.
पाचशे पन्नासची रेंज आहे फक्त. वाव. आणि असं जर हवा असेल ब्लाऊज तर कितीला आहे हा?
हा बघा, हा कच्ची वर्क आहे, हा नाईन फिफ्टीच्या रेंज आहे.
नऊशे पन्नास. सो आज आपण ना भरपूर साऱ्या व्हरायटीच्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. आपण ब्लाऊज बघितलेले आहेत, स्कर्ट बघितलेले आहेत, घागरा चोली बघितलेली आहे, सगळं काही बघितलेलं आहे. आणि तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटतोय हा मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.